अध्याय सहावा. श्री प्रसाद लिंगाय नमः. जय जय सद्गुरु परशिवा सच्चिद सुखात्मका भवोद्भवा परब्रह्मेचा तू निज ठेवा तुझ नमू. पंचमाध्यायाचे अंती तुवा निरोपिले मुक्ती प्रती पुढील ग्रंथ श्रवणी प्रीती विरुढली हृदयी मम. ऐसे विनोनी उठा उठी गिरिजा अंकी बैसोनी गोमटी आदरे प्रार्थुनिया धुर्जटी प्रश्न करी. गिरिजा प्रश्न करी शंभूसी प्रकृती काया ती कैसी ज्ञान काया म्हणजे कोणासी हा बीजभेद निरोपा स्वामी. दोन्ही कायेचे सविस्तर मज सांगावे भेदाकार बीजाक्षराचाही विचार प्रकट कीजे मज लागी. ईश्वर म्हणे अंबे प्रती तुझे प्रश्न गहन असती परी अज्ञान जनाचे चित्ती प्रेम भाव प्रकटेल. जो शिष्य शुद्ध प्राज्ञिक सुज्ञ सुबुद्धी सुचित्त चोख निरभिमानी सात्विक भजनशीळ पै ऐशा सानुराग शिष्यास श्री गुरु निरोपिती श्रोत्री बीजास. मग अविद्या कल्पनेचा होय नाश ते ज्ञान लक्षण युक्त काया तरीच गुरुमंत्र बीज तयाचे करणी राहे सहज धर्मनीतीचे उदके काज होती अंकुर बीजाते. बीज विरुडता करणी पातकाची होय हानी अव्यक्त ज्ञान मुरुनी ज्ञानांगे दृढ होय शिवमंत्र बीजाक्षर बरवे ते उपदेशिले श्री गुरुदेवे. शुद्ध काया म्हणून सद्भावे बिंबले तेथे ते सद्गुरूचे बीजाक्षर जेथे बिंबले तेथे झाले ब्रह्माकार प्रपंचाचा झाला संहार म्हणून ज्ञानकाया बोलिजे. श्री गुरु उपदेशे करुण अंतर्बाह्य गुरुची झाला आपण मग प्रकृती काया विरोन ज्ञानकाया बोलिजे. जैसे प्रथम होते सघन वन नाना वृक्ष वेष्टित ऐचन ते शुद्ध कीजे सर्व छेदून क्षेत्रा लागी कृषिके पिकाची लागी असे कृषी नांगरोनी मोगडोनी धरी कुळवाडीसी मग वनपन जाय क्षेत्र म्हणिजे त्यासी बीजा योग्य म्हणूनिया. तैसे अरण्य म्हणिजे प्रकृती काया ती बोलिजे षड्विकार वृक्ष सहजे वन केले तेने हे. ते अनुताप कुराडी धरून षड्विकारादी वृक्ष संहरण करोनी शेतीचे आरंभन पालव्या छेदून आशा मनीषेचिया बुद्धी कुदळीने खणोन कामक्रोधादी खुंटे टाकिली छेदून मग ज्ञान नांगर धरून वनाचे क्षेत्र केले. गुरुने बीज देऊन पिकविले वनासी शेत हे नाव पावले तैसे प्रकृती शरीर ज्ञानकाया झाले श्री गुरु कृपे करुनिया. जे जाणीजे शुद्ध काया न करी कर्मेंद्रियाची दया सदा शुद्ध भावे गुरुराया शरण असे वरिष्ठ. जया शुद्ध काये भितरी गुरुकृपेविन बीजाक्षरी मंत्र संपादण्याची थोरी देवाधिका दुर्लभ मंत्र साध्य झालिया विन ज्ञानकाया नोवे जाण मंत्रा माझी पंचानन शिवमंत्र असे पै. प्रकृती काया ज्ञानकायेसी भिन्न जैसे पात्री वाढिले अन्न पक्वान्न क्षुधाक्रांत भक्षिता होय खिन्न तैसी जाण प्रकृती काया. तेची पक्वान्न पात्री वाढिता जेवी तृप्ती होय तत्वता तेवी ज्ञानकायेची वार्ता समाधान पावतसे. जरी प्रकृती ज्ञानकाया दिसे भिन्न ती प्रकृती काया लाभे ज्ञान तरी तेची बोलिली पूर्ण ज्ञानकाया ओ देवी. ऐसी अज्ञान ते ज्ञानकाया जाहली तत्व मात्र सर्व बोलो ठेली सकळ ब्रह्मत्वे स्थिती झाली ती ज्ञानकाया बोलिजे. ऐसी जे ज्ञानकाया पाही तया दिन रात्री काल कल्पना नाही जरा मृत्यू जन्मांतर काही नुठेची ते ज्ञानकाया. षड षडूर्मी षडविकार नाही तेथे द्वेष मत्सर निर्लोभी निरहंकार ती ज्ञानकाया म्हणिजे. आशा मनीषा तृष्णा नाही भिन्न भाव भावना अभेद भावे नातळे त्रिगुणा ती ज्ञानकाया बोलिजे. काम क्रोधादी षडविकार संग नातळे जयाचे अनुमात्र अंग नाही मी तूपणाचा कडसणी सांग ती ज्ञानकाया बोलिजे. समाधानी सदा शांत सदा संतुष्ट सदोदित नाही हळहळ पूर्ण भरित ती ज्ञानकाया बोलिजे. अज्ञानकाया म्हणजे ऐक जेथ स्वरूपाची विस्मृती विशेख अहंकृती जेथे निष्टंक ती अज्ञानकाया. जे देही काळ कल्पना असे दिन रात्र काळ कल्पना भासे सदा प्रपंचाकार वर्ततसे ती अज्ञान काया. जैसे प्रतिबिंब साच मानणे तैसी प्रकृती काया म्हणणे येणे निश्चितार्थे वर्तने ते अज्ञान काया बोलिजे. आता बहु काय बोलू ऐका जे ज्ञानकायेचे लक्षण निरोपिले देखा ते ज्या नासती आवश्यका ती अज्ञान काया. ऐसी ही कर्म ब्रह्मसंपदा तुझ निरोपिली सुबुद्धा तुवाही असावे गौरी सदा ज्ञानकाया जाणुनी. मजही असे ज्ञानकायेचे कोड अत्यंत त्या कायेची आवड म्हणून तुवाही असावे अखंड ज्ञानकाया होऊनी. तैसी जी ज्ञानकाया सुचित त्या कायेसी भाळी त्रिपुंड विभूत चंद्रकोर विशेष शोभत मद्रूप देवी. भाळी त्रिपुंड मुखी बीजाक्षर मंत्र कंठी रुद्राक्ष माळा शोभती पवित्र ते साक्षात जाणिजे महारुद्र यासी संशय नाही. मंत्रा वाचुनी मुख निर्फळ मुग्धपणे नसावी तळमळ अमंत्रे क्षोभे जाश्व नीळ म्हणून समंत्रे पूजिका षडाक्षर मंत्राविन शिवार्चन निष्फळ होय जाण. षडाक्षराची उत्पत्ती गुणभेद जाणून भजिजे शिव शिव भक्ती. कोणत्या मंत्रे करावी पूजा ऐसे विचारतसे गिरिजा कोण मंत्र जपसिद्धी बीजा नंदी ध्वजा सर्व सांगा.
स महामंत्र सप्तकोटी असती जाण धुर्जटी. तुम्ही कथिले परमेष्ठी ते श्रवण मज झाले. शिव म्हणे ओ देवी तुझी पृच्छा असे बरवी. जेणे अज्ञानाची गोवी जाय गळुनी. शुद्ध स्नान करुणी जाण महामंत्रे करावे ध्यान. अर्घ्यपाद्य पात्रे करुण आरंभावे संकल्पा. नित्य संकल्प होता पूर्ण मग करावे माझे ध्यान. ध्यानासरिसे प्रार्थून शुभ्रासनी बैसवावे. मग अर्घ्यपाद्य होता मान्य घालावे शुद्धोदके स्नान. वस्त्रालंकारे गौरवून परिमळ धूपा अर्पावे. पात्री नैवेद्य षडसान्न समर्पावे भावे करुण. एकारती दीप ओवाळून ध्यान स्वरूपी लावावे. ही पूजा करकमळी करीतसे वीर मंडळी. पूजा होता पुष्पांजळी वेदमंत्रे करीती ते. महामंत्र षडाक्षरी जपा लागी झडकरी. एकाग्रतेची यापरी वैखरीने उच्चारिका. हा मंत्र ऐकता कर्णी मी सदा होतसे ऋणी. जी इच्छा जापकाचे मनी आनंदे पुरित पुरवितसे. पंचाक्षरी महामंत्राची थोरी वर्णिता न वर्णवे निर्धारी. सप्तकोटी मंत्राचा पुढारी उद्धारक जगताचा. गिरिजा म्हणे जी शंकरा कैसी पंचाक्षराची उत्पत्ती दातारा. गुणभेद कोण परमेश्वरा निरोपा स्वामी. शंभू म्हणे ओ गिरिजे तुआ गुह्य पुसिले जे. त्यास दृष्टांत निरोपीन जे जे ते तू बरवे परिस देवी. जैसी क्षेत्र बीजा पडे गाठी ते पीक असंभव्य उठी. तेवी षडाक्षर श्रोतृ क्षेत्रा भेटी होता पिके अपार. शिष्याचे क्षेत्र ज्ञान देह जाणीजे त्याचे श्रोतृ जे द्वार म्हणिजे. तेथे शिवमंत्र बीजाक्षर ओजे पडता पिके अपार. मंत्रबीज दोन रूपी न्यासबीज विघ्ने थोपी. ऱ्हस्व दीर्घ उच्चार अर्पी पंचमशक्ती कारणे. तया बीजाचे रूप द्विविध पंचाक्षरी षडाक्षरी प्रसिद्ध. उभया एका प्रणवाचा भेद उत्पत्तीस कारण तोची पै. न्यासभेदाकून बीजभेद झाला जाण पंचाक्षर षडाक्षर म्हणून प्रसिद्धीसी पावले. त्या बीजाचे रूप द्विविध भासे षडाक्षरी बोलिला असे. पाहता पंचाक्षरी मिश्रित वसे ओंकाराचे पोटी. ओंकार अक्षराच्या हरी त्या माझी निवडून काढिला पंचाक्षरी. तोची निर्णय निरोपू अवधारी. ऐक चित्त देऊनिया. ओंकारापासुनी सर्व वर्ण उत्पन्न झाले ते बावन. तयामध्ये मुख्य जाण तयाचे द्वशय भेद.